हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आता आमची सकाळ झाली. दीदी आता उठली बघा. तर रातभर दीदी झोपत नव्हती, रडत होती नुसती. मग उशिरा उठली, आम्ही बी उशिरा उठलो. तर मयंक म्हणतो, हे बाळ कसं एवढूसं का आहे मम्मी? त्या दीदीकडं बघून मयंकला एवढं आश्चर्य वाटत होतं की एवढूसंच कसं काय आहे बाळ. म्हणलं बाळ छोटं आहे अजून. तर मयंकची मज्जा घेत होती मी. तर शक्यतो होईल तेवढं मी व्हिडिओ शूट करण्याचे आणि एडिट पोस्ट करण्याचे प्रयत्न करते, पण कसं झालं आहे, मी गावाला आल्यामुळे मला ते शक्यच होत नाही आहे. इकडे मी चहा वगैरे ठेवलेला होता, उठून ब्रश वगैरे करून.
फिराय दीदी गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. असं असं बस. हा, गुड मॉर्निंग. कोण आहे रे? कोण दिसते? कोण दिसते? कोण दिसते? असा बोट नाही घालू. हा, तोंडा बोट नाही घालू. इकडं पाय, कोण दिसते? आ पारू आहे का रे? पारू आहे का रे? हम्म पारू पारू योगा पारू पारू. हम्म गुड मॉर्निंग म्हणा. आम्ही आता उठलो, आमची सकाळ आता झाली. तोंडात बोट नाही घालू. छी छी छी.
इकडे येऊन आमचा हुलिया तर चेंज झाला, भाषा बी चेंज झाली. मयंक म्हणतो, या दीदीला आपल्या घरी घेऊन चल. म्हणलं चल बाबा.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खूप आतुरता होती आम्हाला मामाच्या गावाला यायची, तर आलेलो आहे आम्ही फायनली मामाच्या गावाला. आम्हाला एक छोटासा पिल्लू दिसला इथं. हां, हे माझ्या मामाच्या मुलाची मुलगी आहे. कशी आहे आमची आरू, आम्हाला नक्की सांगा. तसं नाही करायचं, बंदीवाद. इकडं पाय, कोण आहे रे? कोण आहे रे? कोण आहे रे? अगं बाई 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 बाई, आरू आहे का? आरू आरू. तर चला, आमचा आता उठलो आम्ही, ब्रश वगैरे झालं, चहा वगैरे झाला. आता मयंकची आंघोळ आवरून दिली. मयंक खेळतोय हा पण. मयंकची आंघोळ आवरून दिली आणि आता मी आंघोळ करते. आमच्या वहिनी काम करतात. आमची वहिनी म्हणे, काय काम करता तुम्ही असं? मग आमचं कामच तसं आहे. हं? घर तिकडं बांधलंय, घर तिकडं आहे. हे असंच पोर्चमध्ये टाकून ठेवलंय. इकडं कूलर लावलाय, थंडी हवा यायला आम्हाला. गरम किती होते, मी म्हणली होती ना उन्हाळ्यामध्ये लय गरम होते नागपूरला. हा, नागपूर नाही आहे. वा वा वा. दीदीला आम्ही आमच्या गावाला घेऊन जाणार आहे. काय दीदी, गावाला येशील ना तू? हा? आम्ही दीदीला आम्ही दीदीला आमच्या गावाला घेऊन जाणार आहे मयंकसाठी खेळायला. हा? तसं कसं करून राहिला.
आता परत कोणीतरी येईलच आणि म्हणेल, काम नाही करत का, काम करू लागत नाही का तुझ्या वहिनीला? तर हा बघा, हा मोठा काम दिलेला आहे माझ्याकडे, लेकरं सांभाळायचा. तर आता काय आमच्या दीदीला सांभाळतो आम्ही आणि असेच चालले आमचे दिवस. तर पहिला दिवस होता हा, दुसरा दिवस आहे आणि खूप छान वाटलं इथं येऊन, खूप आनंदी आहे मी. पण विषय असा आहे की सगळ्यांचे व्हिडिओ मला शूट करता येत नाही. खूप जण म्हणत होते की मामाचं घर दाखवशील, त्यानंतर सगळी फॅमिली दाखवशील, तर नाही पॉसिबल सध्या. हे बघा, हे आहे घर, हे घर बांधणं चालू आहे आणि नाही पॉसिबल की त्यांना नाही आवडत व्हिडिओ वगैरे किंवा त्यांना काही कळत पण नाही त्या व्हिडिओमधलं, त्यामुळे.
आम्ही बुलबुल अंगा पांदुलंगा खोलतो दीदीचं. बुलबुल अंगा पांदुलंगा. चला मी आंघोळ घालणार आहे दीदीची.
तू काय तू
हा मी आंघोळ घालणार आहे दीदीची. चला चला चला. ए सोड रे मला, पडशील ना.
thank you mummy.
चला चाललो आम्ही.
तर मस्त दीदीची आंघोळ घालून दिली माझ्या हाताने. म्हणजे फर्स्ट टाइम मी सात वर्षानंतर कोणत्या तरी लहान लेकराला आंघोळ घातली बाबा. तर इकडे साबुदाणा केला होता वहिनीनी.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग नाही गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुड मॉर्निंग सगळ्यांना. म्हणजे उशीरच झाला, उठलोय आता आम्ही, आवरलं, चहा पाणी झाला, मस्त दीदीची आंघोळ घालून दिली आमच्या. आवरलं आमचं, बसलो आता निवांत. यो मयंक मयंक बोर होतोय है ना?
हा, फिरायला जावं.
हम्म. कुठं फिरायला जातो आता उन्हातानाचं? ऊन किती तापतंय. हा हम्म.
मम्मी आतापर्यंत कोंबड्यामध्ये होत्या, सकाळपासून खेळत होत्या, मग मध्ये झाल्या, मग परत बाहेर खेळायला गेल्या.
हम्म. हम्म. हम्म.
आता
हो का? इकडं कोंबड्या आहेत. अ ए जाणं, फॅनचे बटन बंद करून ये मधली, जा बेटा.
मागच्या व्हिडिओला एक कमेंट आली होती की ही सगळ्यांनाच गरीब बोलते, जशी काही ही रईस आहे. तर गरीबचा अर्थ म्हणजे काय, पैशाने गरीब श्रीमंत नसतो माणूस, ठीक आहे. तर त्यांचं घर पण तुम्ही बघू शकता आणि त्यांची परिस्थिती मलाच माहीत माहीत.
बाबा कुठं चालले? बाबा माती वाहतात. बाबाला घर बांधायचंय आता, अर्ध घर राहिलंय बाबाचं.
कसलं बांधणार आहे?
हम्म
कसलं
ते काय पाठीमागं बांधणं चालू आहे, घराचं काम चालू आहे.
कसलं बांधणार आहे? कसलं बांधणार?
हम्म हम्म
भिंत, भिंताच.
मी तुम्हाला दाखवते घराचं काम चालू आहे. माझी चप्पल.
फ्रेंड्स, खूप जण म्हणत होते मामाच्या ग-, गावी गेल्यावर त्यांचं घर नक्की दाखवशील, तर त्यांचं घराचं काम चालू आहे. इकडे बघू शकता वांग्याचे झाड वगैरे लावलेले आहेत आणि इकडे प्लॉटिंग पण पाडलेली आहे. जागा तशी खूप मोठी आहे पण घर वगैरे अजून बांधायचं झालेलं नाही आहे. घर बांधायचं काम चालू आहे जसं की तुम्ही बघू शकता. तर पूर्ण घर झाल्यावर त्यांनी बोलवलेलं आहे. नेक्स्ट टाईम येईल तेव्हा नक्की तुम्हाला घर दाखवण्याचा प्रयत्न करील. सध्या असंच बघा, जसं ते राहते तसंच आहे सगळं काही दिसतंय तसं. तर शक्यतो मी जास्त व्हिडिओ वगैरे शूट करत नाही आहे, कारण मला त्यांना आवडत नाही किंवा त्यांना त्यातलं काही समजत नाही. त्याच्यामुळे मला पण लाज वाटायला लागली का व्हिडिओ कशी काही शूट करावं, त्यांना काय सांगावं आता.
ऊन लईच तापते बाबा भयंकर. चला आता आम्हाला दोन तीन दिवस इकडंच राहायचं आहे मामाच्या घरी, मग नंतर मावशीच्या घरी जाऊ. मावशीच्या घरीच नाही गेलो आम्ही अजून आल्यापासून. मावशीकडे जायचं, मावशीच्या मुलीकडे जायचं, त्यानंतर अजून कोण आहेत बाबा, मामाची मुलगी आहे त्यांच्याकडे बी जायचं आहे. जातो मयंक, उन्हामध्ये नको जाऊ, इकडं होय ऊन लागून जाईल, तब्येत खराब होईल. बसली आता, कामधंदे आवरले सगळे, बोर होतंय. जाऊ म्हणलं कुठं फिरायला तर गाव असं साईडला आहे की कुठं फिरायला जायचं म्हणल्यावर लय लांब जायचं असतं. आणि उन्हातानाचं तर निघूच वाटत नाहीये, ऊन बघून तर अजिबात इच्छा होत नाही. काय चाललं तुय इकडं होय ना, उन्हामध्ये काऊन तापून राहिला मयंक?
काय पाहतो?
कोंबड्या.
कोंबड्या पाहतो. मयंकला लय नाद बाबा कोंबड्या बकऱ्या शेळ्यांचं. <laughs> गाई फी पाहत बसतो इथं. तर चला आता जेवण वगैरे करू. साबुदाणा खाल्ला, साबुदाणा केलता वहिनीने, असंच केलं नाश्त्याला. आता दीदीला झोपवायचं चालू आहे.
सारखं कोणीतरी मध्ये येत होतं, त्यामुळे व्हिडिओ शूट करायला काही समजतच नव्हतं. गावाकडे कसं असतं ना, शेजारपाजारी बसायला जातात, कोणी येत येत असतं शेजारपाजारी, तर मला खूप वेगळं वाटत होतं व्हिडिओ शूट करायला.
आम्ही दीदीला झोका देतो, दीदी तरी बी झोपत नाही बाबा. दीदी चांगली झोपी आली तरी बी झोपत नाही, टुकुल टुकुल बघते.
टुकुल टुकुल.
हा मयंकला बोर होतो, दीदी झोपतच नाही. आणि आम्हाला लोरीच येत नाही, आम्हाला हिंदी गाणी येतात, वहिनीला बी लोरी येत नाही. मग कसं काय म्हणावा. मयंकला कसा, मयंक लहान होता ना कसं गाणं म्हणायची मी माहिती का? दोन दोन जण नाही झोका द्यायचा, हात सोड तिकडं होय मागं सरक. कसं गाणं म्हणायची मी मयंक लहान होता तर, चंदा है तू मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू, जीती हूँ मैं बस तुझे देख के, इस टूटे दिल का सहारा है तू, चंदा है तू मेरा सूरज है तू. कशी कशी पाहते दीदी बघा, दीदी कशी पाहते. दीदीला मयंकला खेळायला घेऊन जाणार आहे आम्ही. मयंक म्हणे मला एक दीदी आणून दे, है ना रे?
दीदी नाही दादा बोललो.
दादा पाहिजे का तुला? अरे ही दीदी घेऊन जाऊ ना, हे पाय किती क्यूट आहे.
दादा पाहिजे,
अरे हीच चांगली आहे.
पोरगा पाहिजे मला.
पोरगा कशाला पाहिजे तुला?
पोरगी नाही आवडत, पोरगी नाही आवडत.
हा का चावते का ते तुला? तिथं कुठं घुसून राहिला ते मामी मारल तुला, तसं नको करू, झोपायची बाजी आहे त्यांची ती.
हा.
चला आता आम्ही दीदीला झोपवतो, मग आम्ही जेवण करू. पाणी आण रे बाबा मला, माझी दीदी काही झोपे नाही.
तर या फ्रेंड जेवण करायला बघा इथं वहिनीने मस्त डाळीच्या वड्यांची भाजी आणि चपाती केली होती. तर मयंकला पण जेवू घालत होती आणि मी पण जेवून घेतलं. सध्या मी मामाकडेच आहे, अजून मावशीकडे काही गेली नाही. मावशीकडे, मामाच्या मुलीकडे, मावशीच्या मुलीकडे पण जायचं आहे. किती दिवस लागतील काय माहिती, पण लवकरात लवकर सगळ्यांना भेटून निघण्याचा प्रयत्न करणार आहे. मेन म्हणजे आजीला भेटायचं आहे. मयंकचा आल्यापासून कंटिन्यू चालू होतं, मला आईस्क्रीम घेऊन दे, आईस्क्रीम घेऊन दे. पण काय झालं, इथं खेडगाव असल्यामुळे जवळ कोणत्या गोष्टी भेटत नाही, लांब जावं लागतं. तर तेच चाललं होतं. मग एक आईस्क्रीमवाला आला होता घराजवळ, मग त्याच्याकडूनच घेतलं. एका ताईने कमेंट केली होती की म्हणे ठीक आहे गेली तू, पण मग मंगळसूत्र घालायची काय गरज होती. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी प्रवासामध्ये मंगळसूत्र घातला, परत घरी आल्यावर काढून ठेवलेलं आहे. ते वेगळं वाटतं मला, पण तुम्हीच विचार करून बघा, त्याच्यामुळे मी मंगळसूत्र घातला होता. ठीक आहे, तर विशेष काही नाही, घालू वाटलं घातला, परत इथं आल्यावर काढून ठेवलं. आणि सगळी हकीकत मी माझ्या मामाला आणि घरच्यांना सगळ्यांना सांगितलेली आहे. परत भरपूर ते ओरडले, ब बरंच काही झालं आहे, पण आता ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल मी सविस्तर. इथं काहीच बोलू शकत नाही, कारण सध्या मी इथंच आहे.
तर सांगितलं सगळं जे काही होतं ते. झाली माझ्याकडून चूक.
तुला आईस्क्रीम भेटली मग आता कशाला फिरतो?
बम बम भोळे बम बम भोळे बम बम भोळे
हा, दीदीला सांभाळ आता.
बम बम भोळे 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 आमा मा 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 मा.
हा, दीदीला सांभाळ, घेऊन गेल्यावर कोण सांभाळणार आहे? मी थोडी सांभाळणार. हा का रे,
काय
घेऊन गेल्यावर मी थोडी सांभाळणार आहे, तुलाच सांभाळावं लागणार.
तू थोडी घेऊन देणार आहे, ते घेऊन देतील.
हम्म हम्म लाग त्यांच्या मागं. मामाचं काय ना काही चालूच राहते बा.
घे.
चला आईस्क्रीम खाऊ आता आम्ही.
तिकडं मयंकला आईस्क्रीम खायची होती, आईस्क्रीमची गाडी आणली. म्हणजे कालपासूनच त्याला आईस्क्रीम खायची होती, पण इथं आईस्क्रीम जवळ भेटत नाही. मग गाडी आली आणि मग त्यांच्याकडून आम्ही आईस्क्रीम घेतली. पण एक सांगू का, खरंच सिटीपेक्षा आहे ना गावाकडे टेन्शन फ्री असतं माणूस, एकदम निवांत वाटतं. आणि ते सिटीमध्ये असलं की तिकडे टेन्शनच येतं नुसतं, कसं होईल पुढच्या महिन्याचं, कसं होईल, काय चालेल, बराच टेन्शन येतो बाबा. तर इकडं मयंकला, वहिनीला, त्यानंतर मा म्हणजे मामाच्या मुलाला, भावाला, त्यांना सगळ्यांना आईस्क्रीम घेतली, म्हणजे त्यांनीच घेतली माझ्या मामाच्या मुलांनी. तर गरीब म्हणजे कोणीतरी मला कमेंट केली होती, ही लय स्वतःला रईस समजते आणि दुसऱ्याला गरीब समजते. तर गरीब म्हणजे स्वभावाने सुद्धा गरीब राहतो माणूस, पैसा सगळं काही नसतो किंवा पैसा ठरवत नाही माणूस गरीब आहे का अमीर आहे. त्यामुळे जरा विचार करत जा बोलताना.
या फ्रेंड्स, आईस्क्रीम खायला आईस्क्रीम घ्यायला गेलो, मकर पायाला मुंगे चावल्या मोठ्या मोठ्या. तुला नाही चावल्या?
हम्म.
हा खुश का आता आल्यापासून ice cream ice cream ice cream. एकतर बिचारी येत नाही तिकडं, ते लयच कोपऱ्यात आहे ना गाव आमचं, त्याच्यामुळे येत नाही. हम्म आता नाही मागणार ना? आता कननला जायचं कॅन्सल.
जायचं.
कननला जायचं होतं आम्हाला फिरायला जरा, मामाला म्हणलं मामासाठी काहीतरी घेऊन या, भाषेसाठी कपडे घेऊन या, जायचं होतं. बघू आता तयारी झाली तर जाणार आहे आम्ही.
हम्म.
हम्म
हॅलो फ्रेंड्स, आम्ही जाणार होतो.
होय, आपण मी दुपारी भाजी खाल्ली ती आहे.
अहो आम्ही आहे आहे आम्ही कनानला जाणार होतो. हा पाय हा मधीच इथं फोन करतो, इथल्या इथं घरातच फोन करतो भैया. तर मामाला सांग रे. तर आम्ही जाणार होतो बाहेर फिरायला.
इथंच मजा करतो, घरातल्या घरातच फोन करतो. आता स्वयंपाक करते मी. आमचं संध्याकाळ झाल्यामुळं कॅन्सल झालं, बाहेर जाणार होतो तर कॅन्सल झालं बाहेर जायचं, नाही तर आम्ही कनानला जाणार होतो.
ए मम्मी, आपल्या मागं झाड कस काय दिसतायत?
म्हणजे जेव्हा मी आली ना, काय माहिती भाऊ तळं नाही आहेत. तर जेव्हा मी आली ना तेव्हा काहीच घेऊन नाही आली, लय काही गडबडीत माझी तब्येत एवढी डाऊन झाली होती खूपच. गेली गेली बाई लाईट.
तर लाईट गेली आणि लगेच आली, म्हणून म्हणलं चला पटकन चपात्या करून घ्या. वहिनीने एका साईडला भाजी टाकली होती, भात केला होता आणि मी चपात्या करून घेतल्या. लाईटचं पण एवढं प्रॉब्लेम आहे बाबा इकडे, एकदा लाईट गेली की परत लाईट बी येत नाही. त्याच्यामुळे पटकन करून घेतल्या चपात्या, म्हणलं जेवण करावा, नंतर लाईट गेली का वांदे होतात. तर खूपच गरम होते इकडं, प्रमाणाच्या बाहेर शब्दात सांगू शकत नाही इतकं. कूलरच्या पुढं बसलं तेवढं पुरतं थंड वाटतं, कूलरच्या साईडला जरी गेलं तरी मोकार गरम होते. तर उन्हाळा खूप आहे इकडे, पुण्यापेक्षा बी जास्त उन्हाळा आहे. तर पटकन चपात्या करून घेतल्या.
Hello friends, welcome back. Light गेली होती बाबा.
करिश्मा ताई इकडे ये ना बा.
हो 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 तर चपात्या वगैरे केल्या. आता भुजंग भाऊचा आमचा उपवास होता. मयंक एवढा वैतागला, कंटाळला की कधी जायचं कधी जायचं करतोय. मी चार आठ दिवसाचा विचार करून आलती. तर खरं सांगायचं तर मला पण लई म्हणजे भेट झाली ते महत्त्वाचे. लई गरम व्हायला लागले बाबा, काय सांगायचं तुम्हाला, लईच लईच उकडतं इकडं, विचारूच नका. साईडला वय साईडला वय, गरम होतंय आधीच. हा ना, लयच एवढं गरम होतंय की विचारूच नका. बघू शकता अवतार. एक तर इथं छोटासाच लाईट लावून ठेवला, उजडू बी येत नाही.
भाजीची गॅस कम करा बरं.
कमी केली गॅस. वहिनीने भाजी टाकली, मी चपात्या केल्या. आता आम्ही जेवण करू. जमलं तर उद्या मी मावशीच्या गावाला निघणार आहे बाबा. एकतर मामाची भेट महत्त्वाची होती, नंतर मावशीची भेट घेते, बाकी नंतर पाहता येईल. आजीची भेट झाली की लगेच निघणार आहे मी. माझं काही दम निघूनच नाही राहिला. एवढी गरमी आहे ना, विचारूच नका, लईच. हे आला का? गेला होता ना बाहेर? पाय बरं. तर चला आता या व्हिडिओमध्ये एवढंच. जे कोणी मला प्रश्न विचारत होते त्यांच्या प्रश्नाचे उत्तरं दिलेले आहेत. मंगळसूत्र फक्त सेफ्टीसाठी घातला होता, असंच घातला होता, चांगलं नाही वाटत. आता तुम्हीच विचार करू शकता. सोबत पोरगं आहे, परत इथं आणून इथं आल्यावर लगेच काढून ठेवलं. <clears throat> कसं असतं, आपण पाहुणे ते पाहुणे. लग्नाच्या अगोदर लई लाड असतात सगळ्या गोष्टीचे, मामाचं घर, सगळ्या गोष्टी. एकदा लग्न झालं मग तिकडे डिवोर्स होऊ दे नाही तर नवरा मरू दे, काय घेणं देणं नसते. आपण शेवटी पाहुणे असतो. जेवढे दिवस हक्काने आपण महिना दीड महिना मामाच्या घरी राहू शकतो ना लग्ना अगोदर. बापरे, चला मला काही सुचत नाही आहे. मी आता हा व्हिडिओ बंद करणार आहे इथंच. एव या व्हिडिओमध्ये एवढंच जमलं तर शक्यतो आहे ना इथं व्हिडिओ वगैरे शूट करणं काही काहीच होत नाही आहे माझं काम, त्यामुळे मला निघावं लागेल लवकर लवकर. आजीला भेटायचं आहे, आजीला भेटायचे प्रयत्न करते. काल फोन केला होता आजीला, तर म्हणजे आत्याच्या मोबाईलवर फोन केला होता, तर आत्या लग्नाला होती, बाहेर होती, त्याच्यामुळे तिच्यासोबत काही कॉन्टॅक्टच झाला नाही. मग आजीसोबत शक्यतो लवकरच कॉन्टॅक्ट करून तिला भेटून निघण्याचा प्रयत्न करणार आहे. माझं पण जीव मानत नाही. मेन म्हणजे सगळ्यांची भेट महत्त्वाची होती, भेट झाली, सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता मामाचं असं म्हणणं होतं की तू पण अशा पद्धतीने आयुष्य बरबाद करून बसती, त्या पोराला तिकडं देऊन देती, डिवोर्स झाला म्हणून इकडे येते, मला हक्काने सांगते, मी काहीतरी विचार केला असता आणि करून दिला असता, असं त्यांचं म्हणणं होतं. पण मला पण तुम्हाला माहिती आहे माझ्या लाईफमध्ये काय झालेलं आहे. आता यांना तर काय माहीत नाही, त्याच्यामुळे मी एवढ्या हक्काने नाही बोलू शकत. दरवाजा लाव. तर चला जाऊ द्या, आता जे व्हायचं ते होईल नशिबात. मी पण एवढे वैतागले. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या व्यक्तीला घेऊन आली होती सोबत तो व्यक्ती काही माझ्यासोबत इथं नाही आलेला आहे मामाच्या घरी, मामाच्या गावी. त्याला दुसरीकडं काम होतं. काय काम होतं, कशामुळे, सगळ्या सगळ्या गोष्टी नंतर सांगेन. आता तो गेला आहे त्याच्या त्याच्या मार्गाला. मला फक्त इथपर्यंत इथपर्यंत म्हणजे इथपर्यंत पण नाही, तिकडेच नागपूरच्या जवळ तिकडेच सोडून नेलं. त्याच्यानंतर मी इकडे आली, माझा भाऊ घ्यायला आला. नंतर तो व्यक्ती गेला आहे त्याच्या त्याच्या मार्गाला. मेन म्हणजे त्याचं काम होतं तिकडे नागपूरला, उमरेडला, माझ्यासाठी नाही आला तो व्यक्ती. पण चला म्हणलं सेफ्टीसाठी आहे सोबत, त्याच्यामुळे मी पण निघून आले. आता जाताना लय आमचे हाल होणार आहे, रिझर्वेशन करावं लागणार आहे. ते कायला उचलून राहिला, ठेव ठेव तिथंच खाली.
कुठे ठेवू?
साईडला बाई. तर रिझर्वेशनचं बघायचं बाबा, आता ट्रेनचं रिझर्वेशन बघावं लागेल, कारण ट्रॅव्हलमध्ये एवढे हाल झालेले आहे, तब्येत डाऊन झाली माझी लय, म्हणजे एवढा त्रास झालेला आहे आणि काल मळमळचा डोकं आणि असं घबराट होत होतं, जेवण करू वाटत नव्हतं, भरपूर त्रास झालेला आहे. त्याच्यामुळे आता ट्रॅव्हल्सने जाणं शक्य नाही. येताना तरी सोबतीला कोणतरी होतं, पण जाताना तर लय अवघड हाल होणार आहेत, कारण ट्रेननी जाऊ त्यात सपोर्ट नाही कोणाचा. आणि कोणा कोणीतरी कमेंट केली ती बघ त्याचा जीव आहे म्हणून आला, तर त्याचा जीव फिव काही विषय नव्हता, त्या व्यक्तीचा इकडं काम होता, त्याच्यामुळे एक सपोर्टला आली मी. तो काय स्पेशल मला घ्यायला किंवा स्पेशल मला सोडायला येणारच नाही, कोणीच कोणासाठी एवढं करत नसतं, ठीक आहे. तर चला जाऊ द्या, त्याच्यासोबत आली, सपोर्टला आली, कारण त्याचंही काम होतं, माझंही काम झालं. पण आता जायच्या वेळेस लय वांदे होणार आहेत माझे, जसं व्हायचं तसं होईल. तर व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करत आहे. आता हा बी व्हिडिओ तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती, कारण इथं नेटवर्क नाही आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, व्हिडिओ लवकर पोस्ट अपलोड होत नाही. जेव्हा आपण बघायला भेटेल नक्की लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. आता आम्ही जेवतो आणि झोपतो. Good night, bye bye.